एक गोष्ट करावी लागेल की जो सैन याच्या खोल्यात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कोणी सूत्रधार मिळून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिकवायची आहे आणि तेही तातडीने मला आनंद आहे की एका विषयीचं समाधान आहे तिथे वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील वगैरे जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार तुम्हाला त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या फक्तकडं गावकऱ्यांच्या आणि या पिठोड्यांच्या भाग आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या वाहत करा याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अजू शकत नाही आणि मी तोरण खात्री देऊ इच्छितो त्यात म्हणजे कालच आम्ही पालन संपून आणि आधी आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि ही जिल्ह्यामध्ये असं आहे ही गोष्ट आम्हाला कोणाला न सोबणार आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आपण सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं त्यांच्या मुलीला आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा उरतीला फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुलगी असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबांना धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहेत त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वृत्तांच्या संख्येनं वर्ग आहे आणि त्यामुळे न लिहिता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच हे सगळ्यांनी सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोळ्यात दैशभरेन आम्ही स्वस्थ बसतात नाही हा विश्वास देतो आणि दर्श